रोपवे जाणे तिकीट तीनशे दहा.
सर गाईड पाहिजे का सर?
याचा फॉर्म भर लागतो एक. चारशे पंच्याहत्तर शहात्तर असे नंबर आहे आमचे.
आल्यानंतर या म्हणले बघ, पटपट या लागले.
आणि हे बघा इथे नंबर आले की जायचं, म्हणजे हे ट्रॉली आली आता. आणि याचं मेकॅनिझम आहे, जसं जसं क्रेनवरती जाते रोपवेकडे जाण्याचा मार्ग आहे हा. चला, हो स्विमिंग पूल आहे इथं मस्त.
फायनली
आता इथून किती वीस पंचवीस पायऱ्या असतील आहे ना?
हा, ते काय रेड कलरचं दिसत आहे ना?
हा हा
हजार भर पाहिजे. सुप्रिया, पुढे जाऊन चालू आहे का बघ.
किल्ला एवढा मोठा आहे की तो तुम्ही ना एका दिवसात पाहू नाही शकत, कमीत कमी निवांत पाहायला दोन दिवस लागतात. आता आम्ही आज बऱ्याच फास्ट मध्ये पाहिला किल्ला, तरी आमचं हिरकणी बुरुज राहिलं, टकमक टोक राहिलं, तर ते आता नेक्स्ट टाइम आम्ही बघू.
पावसामुळे
यावेळेस तर काय जमलं नाही, पुढच्या वेळेस नक्की येऊ. विकेंड विकेंडला आलो ना तर खूप गर्दी असते. आता रोपवेकडे जाण्याचा मार्ग, येण्यासाठी वेटिंग आहे, जाण्यासाठी तेवढी वेटिंग नाही आहे सध्या तरी,
तर म्हटलं अंकलला सांगते मी.
पण चारच्या पुढं जास्त वेटिंग वाढतात असे ते गाईड सांगत होते. त्यामुळे तुम्हाला यायचं असतं ना तर चारच्या आधी खाली उतरून जायचं. पण मस्त आहे, एक नंबर वातावरण एकदम छान बनलं रायगडमध्ये.
मी इकडनं चालू आहे.
श्रीमान रायगड येऊ नक्की पुढच्या वेळेस तुझ्या दर्शनाला. राजगडचे गाईड मंडळी नमस्कार. आता हे तिकीट काउंटर आहे, हे बघा, रोपवे जाणे तिकीट तीनशे दहा, ज्येष्ठ नागरिक जाणे
सर गाईड पाहिजे का सर?
ए पंधरा वीस मिनिट लागतात, करू का तिकीट घेऊ?
तिकीट दोनशे. तिकीट काढ ना.
दोन एकाचे ऑलरेडी रिटर्न आहे. ते रिटर्न दाखवा जरा.
याचा फॉर्म भर लागतो एक, आपलं नाव, इथं गुगल पे पण करू शकता तुम्ही.
हे हे बघा दादा,
इथे मोबाईल नंबर लिहा.
इथे तिकीट स्कॅनिंग रोपवेकडे जाणार जाण्याचा मार्ग, इथे तिकीट स्कॅन करावं लागेल तुम्हाला. तिथून तिकीट काढलं, आता इथे तिकीट स्कॅन करावं लागेल, परत एकदा स्कॅन करावं लागते, दोनदा करावं लागते.
स्कॅन करायला
आणि इथं वेटिंग एरिया तुम्ही बसू शकता. हा इथं नंबर बघावा लागतो, नंबर आला की आम्हाला जावं लागेल तिकडे. आणि इथे कॅन्टीन वगैरे पण आहे, चहा नाश्ता पाणी मॅगी डोसा सांबार सगळं मिळून जाते इथं, वडापाव चांगलं आहे.
वडापावचा जबरदस्त वास येते है ना. चारशे पंच्याहत्तर शहात्तर असे नंबर आहे आमचे.
आल्यानंतर या म्हणले बघ, पटपट यायला लागले पण.
आणि हे बघा इथे नंबर आले की जायचं, म्हणजे आमची टर्न रोपवेमध्ये आमची टर्न आहे बस बसण्याची. तर अजून वेळ आहे, पंधरा मिनिट लागतील. सहा. आता मी तुम्हाला थोडं रोपवेचं पण दाखवतो, पण मला वाटत नाही काही दिसेल म्हणून खूप पाऊस चालू आहे.
अरे नाही, पाऊस वाढणार. पाऊस बघ, हे लहान आहे ग.
अं, बघू धुकं नसेल तर दिसेल.
आपण करू शकतोय ग.
पण
हिला विचार, ए किल्ला कसा वाटला?
किल्ला कसा वाटला? चांगला वाटला. तर असं वाटत होतं की आज आम्ही खरंच स्वर्गातच आलोय.
नको ना करू.
खूपच छान आहे रायगड, एक नंबर. असा गड म्हणजे असा गडच नाही. तुमचे आहे ना येतानाचे तिकीट पण ठेवा सोबत, हे ते ते पण पाहिजे यांना. येतानाचे आणि आता जातानाचे तिकीट दोन्ही ते त्यांचे हार्ड प्रिंट पाहिजे. हे रायगड रोपवे, दोन ट्रॉली आल्या. एका ट्रॉलीमध्ये सहा ते सात जण बसतात वाटतं. हा सहा जणच आहेत.
फुल झाले वाटतं.
फुल झाले.
तिथं बस ना आपण पटकन.
थांबा थांबा चल. अरे यार तो अनिकेत राहिला आता माग. अरे अनिकेत बाय बाय. अनिकेतला जागाच नाही भेटली राव.
खाली काय बघा पण
खाली काय
अरे काहीच दिसत नाही, काहीच नाही, काहीच दिसत नाहीये.
ज्यांना भीती वाटते त्यांना म्हणते हो, एवढ्या हाईट वर वाटतंच काही ना काही.
इकडे इकडे देवाला प्रार्थना चालू आहे.
जय शिवराय. महादेव महादेव
महादेव
जय.
जय.
जय विजय.
आता गाव दिसत आहे बघा, आलं दिसत आहे आता गाव. हा हो का?
ए खेळण्या हे असं होतं ना पहिले जुनं का असं हलत होतं.
फक्त हलू नका, बॅलन्स हे होईल.
पहिले पहिले लय जुनं होतं. कारण एका दोरीवर डबल लोड पडते दोन्हीकडे बी.
का आणि इकडे
पायी रस्त्याला असं दबदबी लागते सगळी चालून जायचं रस्ता.
हम्म, हा
आता क्लिअर दिसत आहे.
वायर
हे चार चार ट्रॉली सोबत जातात. रोपवेने चार ते पाच मिनिट लागतात आणि गड चढायला तुम्हाला अडीच, आम्हाला अडीच घंटे लागले आज.
चालत गेलतो जाताना.
हा तिकडून महादरवाजावरून दोन्ही अनुभव घेतले माझ. <laughs> तुम्ही कुठून आले?
तुळजापूर.
तुळजापूर. तुळजापूर. हो, आलो आता खाली. छान होता पण अनुभव, खूप मजा केली. आणि महाराजांच्या प्रत्येक गडावर आहे ना छानच वाटते, मन प्रसन्न होते. उन्हाळा असो, पावसाळा असो, कोणताही ऋतू असो, आम्ही जात असतो. पोहोचलो आम्ही आता.
हे सगळे आले एका
नाही, जास्त आहे.
हो, जास्त असतील पैदल, पैदलवाले वेगळे.
चालत जाणारे वेगळेच. ही फक्त ह्याची गिनती आहे रोपवेवाल्याची.
आता हे वरती जाणाऱ्यांची पण इथं गर्दी आहे भरपूर. आता हे जातील वरती किती वाजता आणि मग येतील कधी वापस? चला, झालं आमचं देवदर्शन. हा, आणि याचं मेकॅनिझम आहे, जसं जसं क्रेन वरती जाते तसं तसं लोड खाली खाली येत असेल. खूप मोठे आहे त्याचे बेल्ट. अच्छा, जेव्हा खाली येते ते लोड पण खाली गेला. आता आता अनिकेच ते रेड कलरची आली लिफ्ट, रोपवे ट्रॉली आली आता. आता हे बंद झालं, म्हणजे जेव्हा ते येऊन खाली येणार ते लोड खाली येणार, आणि जेव्हा वरती जाणार ते लोड वरती जाणार. कुठं हरवला होता तू एकटा?
अरे ते जुनी फ्रेंड भेटली रे, मग तिच्याबरोबर आलो.
हो का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपवतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रायगडाला आम्ही नमस्कार करतो. भेटूया राय पुन्हा भेटूया नक्की रायगडाला. जय शिवराय. Bye bye बाय बाय कर,
bye करा.
नाही का?
Bye bye.
हा.
चला मग मित्रांनो, जमला का? <clears throat> तर आम्ही आता सध्या इथं आलोय. जिजाऊ मासाहेबांचा राजवाडा आहे. ते इथं राहत होत्या पहिले जुन्या काळात, कारण की त्यांना रायगडचं वातावरण आहे ना सूट नव्हतं होत, कारण की खूप थंडी वगैरे अस असेल त्यावेळेस, तर म्हणून त्यांचा इथं खाली वाडा बांधला होता. हा वाडा आहे. हे गाव पाचाड आहे, पाचाडपासून जवळच आहे. हे पाचाड गाव आहे आणि हा वाडा इथेच आहे.
अर्धा किलोमीटर.
इथून जायला रस्तासुद्धा आहे. आणि बघा किती मोठा आहे. त्यांच्यासाठी ब बराच मोठा महाराजांनी वाडा बांधून ठेवला होता. आता पडला आहे बराच, आणि छोटा किल्ल्यासारखाच आहे. आणि समोर गेल्यानंतर एक किलोमीटर गेल्यानंतर त्यांची समाधीसुद्धा आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आम्ही आलो इथे राजमाता जिजाऊ यांच्या समाधीजवळ. हे गेट आहे, इथून एंटर करावं लागते.
तर दर्शन घेण्यासाठी बरेच लोक आहेत इथे.
हे चला, ताई बाहेर वाट बघते आपली.
महाराजांचं आज्ञापत्र, इथे समाधी, तुळस पण आहे समाधीसमोर.
या रे सगळेजण आपले ग्रुप. चला पटकन, बाकीचे पण आहेत तिथे.
जा सगळं उभा, चला. फोटो कोण काढते?
या काही इकडून जाणार.
मी करू का क्लिक?
हम्म. हे नवीन बांधलं आहे, त्यावेळेस पडली असेल. म्हणजे महाराजांचं जेव्हा <clears throat> राज्याभिषेक झाला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली, त्याच्या जवळपास दहा अकरा दिवसानंतर राजमाता जिजाऊ त्यांचं निधन झालं. त्यांनी राज्याभिषेक पाहिला सोहळा. तर या पहाडाच्या पलीकडे किल्ले रायगड आहे. छान सुंदर बनवलं आहे.